धरणांचा shahapur तालुका पाण्यासाठी तहानलेला, घोटभर पाण्यासाठी करावी लागते वणवण. shahapur तालुक्यातील पाणी टंचाईचे हे भीषण वास्तव. फरफट करून चढण चढून गेल्यावर मिळते पिण्यासाठी पाणी. टंचाईग्रस्त भागात होतो पाणी टँकरने पाणी पुरवठा. टंचाईग्रस्त गावात महिलांची पाण्यासाठी पायपीट. टंचाईग्रस्त भागात गावातील विहिरींनी गाठला तळ. विहिरीवरती पाणी भरण्यासाठी गावकऱ्यांची होते गर्दी. टंचाई काळात पिण्यासाठी मिळते गढूळ व अशुद्ध पाणी. अनेक ठिकाणी पाणी योजनांचा उडालाय पुरता बोजवारा. shahapur तालुक्यातील पाणी टंचाईचे हे आहे खरे भीषण वास्तव.